स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत काल राष्ट्रवादी काँग्रेस तसंच ठाकरे गटातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. कर्जत बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत वाकस ग्रामपंचायतचे माजी सरपंच संजय तांबोळी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस जयवंत शिणारे, उपसरपंच अशोक पेमारे, तंटामुक्ती अध्यक्ष कैलास शिनारे, कळंब पंचायत समिती विभाग प्रमुख अमोल देशमुख, धोत्रे ग्रामपंचायतमधील अशोक रसाळ, भरत कांबरी अशा जवळपास दोनशे विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलाय. नेवाळे, वाकस, बोरगाव, धोत्रे या भागातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतलाय. या पक्षप्रवेश सोहळ्यास जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, तालुका समन्वयक रमेश मते, संतोष कोळंबे, रामचंद्र मिनमिने, मनोहर थोरवे, रामचंद्र बदे, पंढरीनाथ पिंपरकर, प्रसाद थोरवे आदी मान्यवर उपस्थित होते. या भव्य पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची तालुक्यात ताकद वाढली आहे.
आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघावर मी आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतो का शिवसेनेचाच भगवा या ठिकाणी फडकणार आहे. तर कोणत्याही प्रकारची शंका आमच्या कोणाच्याही मनामध्ये नाही. मी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना शब्द दिलेला आहे की साहेब, कर्जत मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचाच भगवा फडकवून आपल्या समोर उभा राहील, हा या शिवसैनिकांचा शब्द तुम्हाला या समितीला त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि म्हणून संजय सारखे संजय असतील, आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करत आहात, या साऱ्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि आपला मानसन्मान शिवसेनेमध्ये राखला जाईल. आपल्या माध्यमातून जी जी विकास कामे असतील ती विकास कामे सुद्धा आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.